तेरा मार्च ते चौदा मार्चला दोन दिवसीय आदर्श शंकरपटाचे तेलगाव तालुका कळमेश्वर येथे आयोजन करण्यात आले आहे. या शंकरपटाचे उद्घाटन पशुसंवर्धन, दुग्ध विकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते तर प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद अध्यक्ष नागपूर रश्मी बर्वे, उपाध्यक्षा सुमित्रा कुंभारे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, पशुसंवर्धन सभापती तापेश्वर बैस आदींच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. भव्य शंकरपटाच्या आयोजनाचे प्रास्ताविकातून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी मागील सात वर्षापासून सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असल्यामुळे बंद पडलेल्या शंकरपटाला पूर्ववत सुरू करण्याकरिता शर्थीचे प्रयत्न केल्याबद्दल संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या वतीने आभार मानले. तर जिल्हा परिषद अध्यक्षा रश्मी बर्वे यांनी आपले विचार व्यक्त करीत म्हटले की त्यांना सर्व गोरगरीब तसेच जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील ग्रामीण भाग व त्यांच्या अडीअडचणीची जाण आहे. आम्ही भाग्यवंत आहोत की आम्हास असे कर्तृत्ववान नेतृत्व लाभले, असे विचार व्यक्त करीत सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवा कल्याण मंत्री सुनील केदार यांनी आपल्या संबोधनातून म्हटले की देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा हा ग्रामीण भाग व माझे शेतकरी बांधव आहे. त्यांचं कुठे दुखतं हे कुणाला दिसत नाही. तो एक वेळ उपाशी राहतो आणि समूच्या विश्वाची खळगी भरतो. अशा त्यांच्या कष्टात खांद्याला खांदा भिडवून जर कुणी साथ देत असेल तर त्यांचा हा बैलराजा आणि या बैल राज्याच्या शर्यतीकरिता सुरू असलेल्या शंकरपटावर मागील सात वर्षापासून बंदी होती. राज्याचा पशुसंवर्धन मंत्री या नात्याने आम्ही सर्वोच्च न्यायालयात योग्य पाठपुरावा केला आणि या शंकरपटाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मातीचा आणि संस्कृतीचा गंध संपूर्ण विश्वात दरवळू लागला, याचे श्रेय आपण सर्वांना आहे, असे विचार व्यक्त करीत त्यांच्याकडे असलेल्या पशुसंवर्धन, दुग्ध विकास, क्रीडा व युवा कल्याण मंत्रालयाच्या वतीने ग्रामीण क्षेत्राकरिता चालविण्यात येत असलेल्या अनेक योजनांमुळे ग्रामीण क्षेत्रातील अर्थव्यवस्था नक्कीच बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला. आयोजनस्थळी पोहोचताच मंत्री यांच्यासोबतच सर्वांचे गावकरी मंडळींनी हजारोंच्या उपस्थितीत जंगी स्वागत करण्यात आले. तर दोन दिवस चालणाऱ्या या शंकरपटाला नागपूर जिल्हाच नव्हे तर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य प्रदेश इत्यादी ठिकाणावरून स्पर्धक आपल्या सर्जेरावांना घेऊन सहभागी झाले, हे विशेष. सदर आयोजनास सभापती पंचायत समिती कळमेश्वर श्रावण भिंगारे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती कळमेश्वर बाबा पाटील, खरेदी विक्री अध्यक्ष बाबा कोडे, उपसभापती पंचायत समिती कळमेश्वर जयश्री वाळके, जिल्हा परिषद सदस्य महेंद्र डोंगरे, देवानंद कोरडे, अशोक भागवत, वैभव घोंगे, नरेंद्र पालटकर, SAVNER पंचायत समिती सदस्य राहुल तिवारी, पवन जयस्वाल आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
दोन दिवसीय शंकरपटाचे आयोजन तेलगाव येथील आदर्श क्रीडा मैदान येथे सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलेल्या दिशानिर्देशांनी संपन्न होत असून आदर्श शंकरपटात प्रथम बक्षीस एकावन्न हजार, द्वितीय एकतीस हजार, तृतीय एकवीस हजार असे एकूण एकवीस बक्षीस ठेवण्यात आले आहे. या पटात पशुधन पालक शेतकऱ्यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन शंकरपटाचे अध्यक्ष बाबाराव भिंगारे व बाबाराव महाजन यांनी केले आहे.
ग्रामीण भागाचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. हा विषय एकटा एका कुठल्या सब्जेक्टने सांगणं चुकीचं होऊन जाईल विषय नाही. त्याच्यामध्ये गा ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था हा एक विषय पहिला. दुसरा विषय आहे की ग्रामीण भागाचे सलोख्याचं वातावरण हा दुसरा विषय. आणि तिसरा, ग्रामीण भागातला हा जो कष्टकरी आहे हा त्या जा त्या पशुसोबत लावणारा त्याचा जिव्हाळा आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार आहे आणि म्हणून हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या या पटाच्या माध्यमातून सगळे लोक एकत्र येतात, सगळे जातीपंथाचे लोक एकत्र येतात, सगळे त्या ठिकाणी कोणी पाटील आहे का कोणी त्या ठिकाणी कष्टकरी याचं त्यांनी भान ठेवत नाही, पण एकोपा, सलोख्याचं वातावरण त्या ठिकाणी असलेलं सगळं जातीभेद सोडून सगळेजण एकत्र येतात. त्याच दृष्टिकोनातून सुद्धा हा विषय फार महत्त्वाचा आहे.
पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.